महाराष्ट्र, जिथं शौर्य, संस्कृती आणि श्रद्धा एकत्र नांदतात आणि त्या श्रद्धेचं सर्वोच्च प्रतीक म्हणजे साडेतीन शक्तिपीठ, जिथं देवीची अद्भुत शक्ती प्रकट होते आणि प्रत्येक भक्ताला असीम शक्ती, संरक्षण आणि आशीर्वाद लाभतो. नवरात्रीच्या निमित्ताने जाणून घेऊया या महाराष्ट्राला लाभलेल्या दिव्य शक्तिपीठांची माहिती. पहिलं पीठ, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी माता, छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवता. महिषासुराचा वध करून धर्माचं रक्षण करणारी, आजही लाखो भक्तांच्या हृदयात सर्वोच्च शक्ती म्हणून वसलेली. दुसरं पीठ, माहूरची रेणुका माता, परशुरामाची जननी, मातृत्व आणि वात्सल्याचं अनंत प्रतीक. माहूरगडावर वसलेली रेणुका माता भक्तांना आईची ऊब देत राहते. तिसरं पीठ, कोल्हापूरची अंबाबाई व साक्षात महालक्ष्मी माता, धन, ऐश्वर्य आणि समृद्धीची अधिष्ठात्री. सह्याद्रीच्या कुशीत वसलेली कोल्हापूरची अंबाबाई म्हणजे महाराष्ट्राची लक्ष्मी. अर्धपीठ, वणीची सप्तशृंगी माता, उंच शिखरावर सप्तशृंगी गडावर विराजमान पराक्रम आणि धैर्याची साक्षात मूर्ती. सिंहासनावर आरूढ होऊन हातात अस्त्रशस्त्र धारण केलेली ही देवी भक्तांच्या मनातील भीती दूर करून त्यांना असीम धैर्याचा आशीर्वाद देते. हिला अर्धपीठ मानलं जातं आणि म्हणूनच महाराष्ट्राची ओळख घडवणाऱ्या या चार पवित्र ठिकाणांना म्हटलं जातं साडेतीन शक्तीपीठ. ही साडेतीन शक्तीपीठ म्हणजे महाराष्ट्राच्या श्रद्धेचा आधार, शौर्याचा प्रेरणास्रोत आणि भक्तीचा प्राण. नवरात्रीच्या या पावन पर्वावर देवी आपल्या जीवनात शक्ती, समृद्धी आणि सुखशांतीचा वर्षाव करो व येणाऱ्या नवरात्रोत्सवाच्या आपणास आणि आपल्या परिवारास हार्दिक शुभेच्छा.